काय मंडळी, प्लॉट खरेदी करायचं ना पुण्याच्या जवळ एकदम आणि स्वस्त मध्ये आणि सुलभ हप्त्यामध्ये, म्हणजे EMI वर, तर शाहिद भाऊ समोर बसलेले, आपण थेट त्यांनाच हा प्रश्न विचारू ना कुठं आहे. नंबर वरती दिलेले आहे, तुम्ही मला पण संपर्क करू शकतात, पण शाहिद भाऊला आपण विचारू आपण आता. शाहिद भाऊ, हे प्लॉट कुठं कुठं आहे आणि कुठं आहे, म्हणजे पुण्याच्या किती जवळ देणार आहे तुम्ही?
अहो, एकदम जवळ आहे. नियोजित आर झोनमध्ये आहे आणि पुण्यापासून नगर रोड हायवेला पण आहे, सोलापूर रोड हायवेला पण आहे. तुम्हाला कोणत्या हायवेला पाहिजे?
अहो शाहिद भाऊ, ते 3,30,000 बद्दल सांगा, सगळं सोडा, ते प्लॉटच्या बद्दल सांगा, ते कसे काय आहे?
ते एकदम स्वस्त आहे, सगळ्यात स्वस्त प्लॉट आहे. डाऊन पेमेंट कमी आहे, हप्ता पण कमी आहे, सातबारा आहे, खरेदी खत आहे, संमतीपत्र आहे, सर्व डॉक्युमेंट क्लिअर आहे.
लोकेशन कुठं आहे?
जागेचा ताबा आहे, पुणे सोलापूर रोडवरती आहे.
पुणे सोलापूर रोडवरती. मंडळी बघा, प्लॉट बद्दल शाहिद भाऊनी सांगितलेले सगळं काही तुम्हाला पेपर वगैरे सगळं काही भेटणार आहे. आणि हे प्लॉट जे आहे ना पुणे सोलापूर रोडवरतीच आहे, तर विसरू नका. नंबर दिलेले आहे, काळजी करूनच कॉल करा आणि ऐकून इथं तिथं जाऊ नका आणि इथंच यायला पाहिजे.